गेल्या एकावन्न दिवसांपासून मला टार्गेट केलं जात आहे, मी नैतिकदृष्ट्या दोषी नाही, दिल्लीमध्ये धनंजय मुंडेंचं विधान. मुख्यमंत्र्यांनी ठरवलं तर राजीनामा देण्याचाही पुनरुच्चार. Beed प्रकरणी धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा द्यावा, खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. तर पंकजा मुंडेंनी राजीनाम्याच्या मुद्द्यावरती बोलणं टाळलं. ठाण्यामध्ये ओनली कमल, भाजप नेते गणेश नाईकांचं एकनाथ शिंदेंना आव्हान. शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये नाईक घेणार जनता दरबार, तर ओनली कमळ की ओनली शिवसेना हे जनता ठरवेल, प्रताप सरनाईकांचं प्रत्युत्तर. बुरखा घालून परीक्षा केंद्रामध्ये विद्यार्थिनींना प्रवेश नको, मंत्री नितेश राणे यांचं शिक्षण मंत्री दादा भुसेंना पत्र. कॉपीचं प्रमाण वाढण्याची नितेश राणेंकडनं भीती व्यक्त. मराठा आरक्षणाची सुनावणी नव्यानं होणार, मुख्य न्यायमूर्तींची नव्यानं सुनावणी घेण्यास तयारी. आरक्षण विरोधातील याचिकांवरती होणार सुनावणी. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी आरोपींना जामीन मंजूर. तपासामध्ये लक्षणीय प्रगती न झाल्यानं आरोपी जामिनासाठी पात्र असल्याचा कोर्टाचा निर्वाळा, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. सैफवरील हल्ला प्रकरणामध्ये आरोपी मोहम्मद शरीफुल्ला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडीची मागणी फेटाळली. प्रयागराजमध्ये चेंगराचेंगरीनंतर आखाड्यांनी स्थगित केलेल्या शाही स्नानाला पुन्हा सुरुवात. मौनी अमावस्येच्या मुहूर्तावरती संगम घाटावरती शाही स्नानाची पर्वणी. प्रयागराजमधील महाकुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी, संगम घाटावरती गर्दी वाढल्यानं दुर्घटना, दहा जणांचा मृत्यू झाल्याची भीती, तर पाचशेहून अधिक भाविक जखमी, पंतप्रधानांनी व्यक्त केला शोक.